आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हेरवाड येथील एकता ग्रुपच्या मिरवणुकीत अघोरी नृत्य सादर. हेरवाड तालुका शिरोळ येथील एकता गणेशोत्सव मंडळाचा गणपती विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात व थाटात संपन्न झाला. यावेळी या मिरवणुकीतील अघोरी नृत्य लक्षवेधी ठरलं. भगवान महादेवाच्या विविध गीतांवर या पथकाने अघोरी नृत्य सादर करून भाविकांची मने जिंकली. यावेळी आगीची थरारक प्रात्यक्षिके सादर करून गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक संपन्न झाली. डॉल्बीसारख्या अनावश्यक घटकांना फाटा देऊन नेहमीच एकता युवा ग्रुपच्या वतीने टाळ, मृदुंग, बँजो, ढोल ताशा पथक आदी पारंपरिक वाद्यांच्या गजरात श्रीची मिरवणूक काढण्याची परंपरा आजही कायम ठेवली आहे. यंदा मंडळाच्या वतीने अघोरी नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. संपूर्ण गावात पहिल्यांदाच अघोरी नृत्य सादर करणारे हे पहिलेच मंडळ ठरले. डॉल्बीसारख्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या घटकाला फाटा देऊन या मंडळाने पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढून ग्रामस्थांची मने जिंकली. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.